जय श्रीराम, जय शिवराय. काढली गाडी आणि चाललो की देवळापाशी. पहिला आपणच येतोय हो इथं. माऊली पण आलं लगेच. यो डायरेक्ट हातच करत येतोय. आज यो जरा झालता बघा लेट. चाललो की महाराजांच्या स्मारकापाशी. श्री दुर्गामाता दौड पुष्प तिसरे. तर भाऊ आपले लवकर उठून नियोजन करत होते. भावांनो, आज दौड होती आपल्या भागात. भावांनो, नियोजन काय असतंय ते फक्त सांगलीवाडी विभागात बघायचं. आल्या आल्या थांबलो की स्टार्टिंगला. दौड झाली की चालू. सांगलीचे आराध्य दैवत गणरायांचे दर्शन घेऊन दौड झाली की चालू. गणपती बाप्पा मोरया. हा भगवा ध्वज असाच कायम डौलाने फडकत राहावा हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर भावांनो, ध्वजाकडे बघून अक्षरशः अंगावर असा काटा येत होता, कारण ध्वज असा डौलाने फडकत होता. आली बघा गावात दौड झालं की स्वागत चालू.
नमो आदिमाया भगवती अनादि सिद्धी मूळ प्रकृती महालक्ष्मी त्रिजगती बया दार उघड, दार उघड, दार उघड. उद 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 उद. आईच्या कामाला आईची अंघोळ, हे लुगडं धरतीच काळ्या ढगाच.